सगळं सोडून दिलं, मागचा पुढचं सगळं सोडलं आणि म्हणाले मला कुठं व्हायचंय. पवार साहेबांनी सांगितलं. पवार साहेबांकडे दोन माणसं पाठवली तुम्ही आणि उद्धव ठाकरेंच्या नावाची शिफारस करा म्हणून पवार साहेबांना विनंती केली. हे काय लपत नसतं, फक्त एकच सरकार, सरकार पडणार, सरकार पडणार, अनधिकृत सरकार, मुख्यमंत्री बदलणार, मुख्यमंत्री बदलणार. आणि मोदीजी आज देशाचं नेतृत्व करताय, त्यांच्यावर टीका करणार. मग त्यांनी खरं म्हणजे दसरा मेळावा शिमग्याला घ्यायला पाहिजे ना, तो त्यांनी शिमगा म्हणून साजरा करावा. खरं म्हणजे बाळासाहेबांना मी शब्द दिला, म्हणाले शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवणार, शिवसैनिकाला पालखीत बसवणार. आम्ही सगळे विचार करू लागलो, कुठल्या शिवसैनिकाला बसवणार, कुठल्याला संधी मिळणार. परंतु हे महाशय टुनकन उडाले आणि टुनकन त्या खुर्चीत जाऊन बसले. सगळं सोडून दिलं, मागचा पुढचं सगळं सोडलं आणि म्हणाले मला कुठं व्हायचंय. पवार साहेबांनी सांगितलं. पवार साहेबांकडे दोन माणसं पाठवली तुम्ही आणि उद्धव ठाकरेंच्या नावाची शिफारस करा म्हणून पवार साहेबांना विनंती केली. हे काय लपत नसतं. तुमचं तर 2004 पासूनच बसायचं. रामदासभाई आणि गजाभाऊंना इकडे यांना माहिती आहे, 2004 पासून सगळ्या नेत्यांना माहित आहे. परंतु ते जुगाड लागत नव्हता, जुगाड लागत नव्हता. जसं विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल आले रे आले, लगेच त्यांनी सांगितलं आम्हाला सगळे दरवाजे मोकळे आहेत. अरे तुम्ही युतीमध्ये लढले, दुसरे कसे काय दरवाजे शोधायला लागले? आणि म्हणून त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, फक्त दाखवायचं नव्हतं सगळ्यांना. त्यांचे चेहरे, एक चेहरा आहे पण त्या चेहऱ्याच्या मागे अनेक चेहरे दडलेले आहेत. कुठलं
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.